स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि आत्ताच आता चार वाजून गेले आहेत आणि आज मी तुमच्यासोबत म्हणजे खूप दिवसानंतर हे रुटीन शेअर करते आहे की आम्हा दोघी जावांचं चार वाजेनंतरचं रुटीन हे मी आज तुमच्यासोबत म्हणजे काहीतरी नवीन विषय घेऊन आली आहेत. तर म्हटलं हे रुटीन आपण तुमच्यासोबत शेअर करावं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला हेही नक्की सांगा. श्री
तर इथे आता मी भाजीपाला आणला होता थोडासा, तो जो काही भाजीपाला आणला होता तो मी काढून ठेवत होते. आणि एक इंटरेस्टिंग अशा विषयावरती आज व्हिडिओ घेऊन आले आहे की मी काल एक व्हिडिओ टाकला होता की गायत्री माझी कोण लागते म्हणून. तर त्यावर मला खूप छान कमेंट आल्या की ताई तुम्ही खूप नशीबवान आहात की तुमची सख्खी बहीण की बहीण तुमची सख्खी जाऊ आहे. तर हो, मी खूप नशीबवान आहे आणि हे सगळं स्वामींनीच घडून आणलेलं आहे. मी कधी विचारही केला नव्हता ह्या गोष्टीचा की माझी बहीण माझी जाऊ होईल म्हणून. आणि मी कधी स्वामींकडे म्हटले पण नव्हते की मी फक्त एवढं म्हणायची की स्वामी जसं तुम्ही माझं चांगलं केलं, जसं प्रत्येक आईवडिलांचं एक हे असतं की आपल्या मुलींचं चांगलं व्हावं म्हणून, जसं तुम्ही मला चांगलं सासर दिलं, चांगली माणसं दिली, तसंच तिलाही द्या. आणि ती तिचंही काही टेन्शन माझ्या मम्मी पप्पाला नको आहे. कारण की मुली मुली जर सासरे सुखी नसल्या तर त्याचा सगळ्यात जास्त त्रास आपल्या आईवडिलांनाच होतो. तर माझं एकच होतं की मी स्वामींना नेहमी प्रार्थना करायची, जसं तुम्ही माझं चांगलं करा केलं तसं तिचंही चांगलं करा, तिलाही चांगलं घर, चांगली माणसं भेटू द्या, एवढंच मी स्वामींना म्हणायचे. पण स्वामींच्या लीला काहीतरी अगाध असतात आणि आपल्या इच्छेप आपल्या इच्छेपेक्षा त्यांची योजना काहीतरी वेगळी असते. तर तेच माझ्या बाबतीत घडलं आणि स्वामींची लीला अशी झाली की तिला माझी सख्खी जाऊ म्हणून माझ्याच घरामध्ये दिलं. हेही खूप म्हणजे लग्नाचाही तिचा खूप वेगळा विषय होता. पण असो, लोकांनी कितीही छल कपट, कितीही ते काय म्हणतात गेम खेळण्याचा प्रयत्न केला, शेवटी सत्याचा विजय होतो. आणि तसंच आमच्या बाबतीतही झालं आणि स्वामींनी खऱ्याचा जो विजय आहे तो केला आणि आज गायत्री माझी जाऊ आहे. ही एक स्वामी कृपाच होती आमच्यावर आणि स्वामींचीच लीला होती. आणि आमच्या मागे म्हणजे कोणी काही कितीही खोटं नाटं वागलं तरीही स्वामींची साथ आम्हाला आहेत आणि आमचं कोणीही काही बिघडू शकत नाही, कारण की साक्षात माऊली आमच्यासोबत आहे. म्हणून काही टेन्शन घ्यायची गरज नाही. कोणी कितीही काय म्हणतं सापळे रचले तरी त्या सापळ्यात आम्ही सापडणार नाही आहे, कारण की स्वामी महाराज आहेत. तर ही स्वामी कृपा आहे आमच्यावरती. आणि आपण सगळ्यांसोबत चांगलं वागलं हे खूप जणांचा गैरसमज आहे. आपण चांगलं वागलं तर समोरची व्यक्ती चांगली वागते, तर असं नाही आहे. या जमान्यामध्ये जसंच तसं वागायला शिका, एवढंच सांगेल तुम्हाला. जिथे चांगलं वागायचं तिथे चांगलं वागा, पण आपला कोणी फायदा घेईल असं काही करू नका, म्हणजे असं वागू नका की आपला कोणी फायदा घेऊन जाईल म्हणून, एवढंच सांगणं आहे सगळ्यांना. कारण की माझ्या अनुभवावरून सांगते, मी वयानं जरी लहान असली तरी मी जे माणसं बदलतात ते बघितलेलं आहे. आणि दोन हजार चोवीस वर्ष हे खूप बेकार गेलं होतं आमच्यासाठी. तर असो, जुन्या गोष्टी आहे, त्याला काही पालवी फोडायची हे नाही आहे. पण असो, आता इथे आम्ही म्हणजे कधीच आता गायत्री जेव्हापासून लग्न करून आमच्या घरात आली तेव्हापासून जे आम्हाला काम दिसेल घरामध्ये ते आम्ही करतो. असं नाही आहे की बाबा तिला काम वाटून दिलेले आहे किंवा मला काम वाटून दिले, हा मी एवढंच काम करणार, तू तेवढंच काम कर, असं काही नाही आहे. ज्याला जे काम दिसेल त्यांनी ते करायचं. आणि तीही कधी म्हटली नाही की मी आज जास्त काम केलं किंवा मीही म्हटले नाही आहे की जास्त माझ्या वाट्याला जास्त काम आलं. ज्याला जे दिसेल ते आम्ही करतो. आणि प्रत्येक जावांना सांगेल मी की माझं तर असं मध्ये कामं वाटून घेण्यापेक्षा जे दिसेल ते करा. आणि काम केल्याने काही माणूस छोटं होत नाही, काम केल्याने उलट चांगलंच असतं, काही हरकत नाही. आज आपण करतोय, उद्या तेही आपल्यासाठी करतीलच. आणि माझं जर आहे की माझं दुखणं जे आहे म्हणजे माझं खूप मोठा हेल्थ इश्यू झाला होता तेव्हा गायत्रीनेच इथं म मला बघितलेलं आहे, माझं सगळं केलेलं आहे आणि तिला आता सवय झालेली आहे. तर असंच आम्ही मिळून कामं करतो. आता चार वाज चार वाजेच्या नंतरचं रुटीन आहे, तर सगळं घरं वगैरे साफ साफ करत होते मी, झाडून घेत होते. तोपर्यंत ती तिकडे भांडे घासत होती. चार वाजे जे चहा पाण्याचे, जेवणाचे, नाश्त्याचे भांडे असतात ते ती घासून घेत होती. आणि इथे मी तोपर्यंत भाजीपाला वगैरे निवडून ठेवला आणि घरं वगैरे झाडून घेतले की माझ्या सेवा राहिल्या होत्यात. आणि मी काम जे आहे ते लवकर आवरत होते, कारण की मला सेवा करणं खूप महत्त्वाच्या होत्या. सध्या कसं होतंय, गायत्रीचं बाळामुळे सेवा करणं होत नाही जास्त, पण नामस्मरण चालू असतं. तर त्यानंतर तिने लगेच इथे किचन काउंटर ते जे आहे ते साफ केलं, कारण की स्वयंपाकाची तयारी करायची होती. आज चतुर्थी आहे, सगळ्यांना उपवास आहे, त्यामुळे आमच्या घरी सगळे लवकर जेवतात, तर त्यामुळे स्व स्वयंपाक जो आहे तोही लवकर करायचा होता आम्हाला. इथे भांडे वगैरे घासून झाले सगळे आणि आता लगेच स्वयंपाकाची तयारी करणार होती. तोपर्यंत आता मी जसं पहिले सांगितलं की आम्ही जे आहे दुपारी थोडा आराम करतो आणि बाळा रूममध्ये असल्यावर कसं बाळाचा सगळा पसारा रूममध्ये होऊन जातो, तर तोच मी इथे आवरत होते. आणि तुम्ही बेडवर बघू शकता बाळाची गादी, कपडे, जे ब्लँकेट आहे ते सगळं तसंच पडलेलं होतं, तर मी तेच आवरून ठेवत होते. कारण की घरामध्ये लक्ष्मी येण्याच्या टायमाला असं जे आपण आथरून पांघरून म्हणतो तर ते पसरलेले नको असतात, की सगळं घर नीटनेटकं. आपले जेव्हा घरातील माणसं घरामध्ये येतात तेव्हा त्यांनाही रूममध्ये आल्यावर प्रसन्न वाटलं पाहिजे. त्यामुळेच आम्ही चार वाजता जो काही बेडरूममध्ये राडा झालेला असतो तो आवरून घेत असतो. आणि हे दररोजचंच रुटीन आहे आमचं, की असं नाही की आजचंच आहे म्हणून. तर दररोज आम्ही ही कामे करत असतो. जो काही दोन्ही बेडरूममध्ये जे काही राडा झालेला असला किंवा पसारा झालेला असला तो आम्ही आवरून घेत असतो. तसेच जे आहे लक्ष्मी यायच्या टायमाला आथरून असे पडू देऊ नये. तर मी प्रत्येकाला सांगेल, तुम्ही जर दुपारी झोपत असाल तर प्लीज तुमचे आथरुणं बेड व्यवस्थित करूनच मगच बाकीची दिवे वगैरे करत दिवे वगैरे लावत जा.
तर त्यानंतर इथे आता मी सगळी जी रूम आहे ती हळूहळू आवरून घेणार आहे. तोपर्यंत तिकडे गायत्री स्वयंपाकाची तयारी करत होती. संध्याकाळचा स्वयंपाक सहसा तीच करते, फक्त मी भाजी वगैरे करतो. म्हणजे आमचं असं आहे, एक जण भाजी करतं, सकाळी एक जणीने पोळ्या केल्या तर संध्याकाळी एक जण पोळ्या करतं, किंवा तिने भाजी केली तर मी संध्याकाळी भाजी करत असते. तर असं आहे. तर असं थोडं मिळून मिसळून कामं केली की कामंही लवकर होतात. आणि सगळं काम आता सवय झाली दोघी इकडून दोघी कामं करायची, तर एकटीने कामं खूप म्हणजे उशीर होऊन जातो बाळाला बघून. आणि कसं बाळही आता सध्या झोपलेलं होतं त्यामुळे, आणि बाळ टचवूड स्वामींच्या कृपेने शांत आहे, त्यामुळे एवढं काही प्रेशर येत नाही बाळाचं. बरेच जण म्हटले होते की बाळ आल्यावर तुमचं रुटीन चेंज होईल, पण असं काही मला तरी वाटत नाही विशेष बाळा बाळ आल्यामुळे रुटीनमध्ये चेंज झाला. कारण की जेवढे गर्भसंस्कार केले त्या त्या मानाने बाळ खूप शांत निघलं आहे आमचं. तर असो, रुटीनमध्ये काही चेंज झालेला वगैरे नाही, जे आहे ते आहे, आपले कामं जे आहे ते चालूच आहे. त्यानंतर इथे आता सहा वाजत होते, स्वयंपाकाची तयारीला स्वयंपाकाला लागायचं होतं, शिवाय सेवाही करायची होतं. मी इकडे येऊस तर गायत्रीने कणिक वगैरे भिजून पोळ्याला लागली होती ती. तर इथे लगेच मी भाजी करायला घेतली. आज फ्लावरची भाजी करायची होती. म्हटलं आता मी भाजीची तयारी करते तोपर्यंत तिच्या पोळ्या होऊन जाते, आणि दोघीकडून स्वयंपाक केला की खूप लवकर होऊन जातो आमचा स्वयंपाक. तर इथे आता मी भाजीची तयारी वगैरे करत होते. आणि हो, तुम्हाला आमच्या दोघींची व्हिडिओ बघायला आवडेल का हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी तुम्हाला जर आवडत असेल तर मी नक्की आमच्या दोघीचं जे रुटीन आहे ते सगळं शेअर करेन, की म्हणजे नेमकी स्टोरी काय आहे तेही शेअर करेन मी तुमच्या, आमचे दोघींचे अनुभव काय आहेत स्वामी सेवेमधले तेही मी शेअर करेन. असं नाही आहे बरं का गायत्री सेवा करत नाही, तीही स्वामी सेवेकरी आहे, लग्नाच्या अगोदरपासून ती सेवेमध्ये आहे. त्यामुळेच आज स्वामींनी तिच्या आयुष्यात तिचं कल्याण केलेलं आहे असंच मी म्हणेल. कारण की स्वामी सेवा जर आमच्यासोबत नसते तर आज आम्ही दोघी इथे नसतो. आणि आमच्या आयुष्यात जे काही आता चांगलं चालू आहे त्याचं जे रिझन आहे ते मेन म्हणजे स्वामीच आहे. स्वामींशिवाय दुसरं मी क्रेडिट कोणालाच देणार नाही. आणि हो, मी स्वामींचं गुणगान गाते कारण की स्वामींनी तेवढं केलं आहे आमच्यासाठी. खूप वाईट वाईट परिस्थितीतून आम्ही गेलेलो आहे, म्हणजे हॉस्पिटलचा असो किंवा कुठलीही परिस्थिती असो, आम्ही गेलो. त्यामुळे पावसाळे हे बघितलेले, त्यामुळे खूप अनुभव आलेला आहे. आणि आता लोकं ओळखायला पण शिकलो आहोत आम्ही. कसं होतं ना, लग्न झाल्यानंतर आपल्याला सगळ्यांची मनं जपायची असतात, पण ते मन जपता जपता आपल्या विरोधात कोण आहे, आपलं चांगला विचार कोण करतंय हेच आपण म्हणजे आपल्याला कळत नाही लवकर. आणि कसं होतं ना, तो माणूस आपल्या माघारी काय करतो आहे आपल्याविषयी हे कळत नाही आपल्याला, तर असं होऊन जातं. त्यामुळे माणसं ओळखायला आता तर खूप शिकलो आहे आम्ही.
आणि आता इथून पुढे जे आहे ते आम्हाला आता सध्या फक्त आमचं बाळ, आमचं घर, आमची स्वामी सेवा एवढंच महत्त्वाचं आहे. आम्ही ना कोणाला जास्त कॉल पण करत नाही, ना कोणाशी काय म्हणतात रिकाम्या गप्पा त्याही आम्ही करत नाही. आम्हाला आमची स्वामी सेवा ते, कारण की आपण गप्पा करतो, गॉसिप होतं आणि गॉसिपमध्ये काय म्हणतात वाईट कर्म सुरू होतात. त्यामुळे सध्या आम्ही जास्त कोणाला कॉल करत नाही आणि बऱ्याच फॅमिली रिलेटिव्ह म्हणतात कॉल करत नाही, तर हेच रिझन आहे. आम्ही आमच्या जगामध्ये खुश असतो आणि तेवढ्यातच रमण्याचा प्रयत्न करतो आम्ही. म्हणून असं होतं की बऱ्याच आम्ही सध्या तरी असं करतोय की माझ्या मम्मी सोडून <coughs> जी आई असो किंवा पप्पा असो यांना सोडून जास्त कोणाला कॉल करत नाही. तर हेच रिझन असतं. बऱ्याच आता जे फॅमिली मेंबर आहेत ते पण म्हणतात की कॉल करत नाही, तर त्याचं हेच रिझन आहे. आणि इथे मी तुम्हाला एक वातीचा उपाय सांगितला होता बघा, तर तो मीही करते. त्यामुळे मी ह्या डब्यामध्ये अशा वाती साचवत असते. तर आता मी वात काढली आणि लगेच इथे दिवा लावायला घेतला. आणि संध्याकाळची दिवाबत्ती छान करत जा, तुळशीला दिवा, देवाला दिवा हे पण करत जा. संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचा टाईम असतो आणि लक्ष्मी येताना कसं होतं ना, जर घरामध्ये छान दिवे लावलेले असले आणि घर स्वच्छ असलं तर तिथे लक्ष्मी वास करते, नाहीतर तिथे अलक्ष्मीचा प्रवेश होतो आणि घरात गरिबी यायला लागते, पैशाला पैसा लागत नाही, हे होऊन जातं. तर तुम्ही संध्याकाळच्या टायमाला घर सगळं स्वच्छ करून, आमचं तुम्ही रुटीन बघितलं असेल, घर सगळं स्वच्छ करून मगच आपण दिवा वगैरे लावून सेवा करायला सुरुवात करायची. तर आज स्वामीचरित्र राहिलं होतं आणि उद्याचीही तयारी करायची. उद्या उद्या खूप आमच्यासाठी स्पेशल डे आहे, कारण की उद्या गायत्रीच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे आणि आम्हाला त्याचीच तयारी सध्या घरामध्ये चालू होती आणि चालू आहे. विचार आहे डोक्यात की आमच्या पिल्लूचं बोरनान करायचं आहे म्हणून. तर त्याचा आता उद्याचा जर व्लॉग माझ्याकडून काढणं झाला तर मी नक्की तुम्हाला छोट्याशा क्लिप दाखवेलच, बोरनांच्या असो किंवा ॲनिव्हर्सरीच्या असो. बघू टाईम भेटला तर नक्की करेलच, कारण की सगळा गोंधळ असतो, पाहुणे असतात, त्यामुळे ब्लॉग शूट करणं होत नाही. पण तरीही मी प्रयत्न करेलच की ब्लॉग टाकायचा म्हणून. असो, आला ब्लॉग तर नक्की बघा आणि आजचा जो व्हिडिओ आहे त्यालाही छान प्रेम द्या. तर इथे तुम्ही माझा आता बघू शकता संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे झाली आणि मेन म्हणजे बाळ झोपलेला असल्यामुळे सेवा खूप निवांत झाली माझी आणि गायत्रीचा स्वयंपाकही निवांत झाला, नाही तर खूप ग हे होऊन जातं. आणि आज चतुर्थी असल्यामुळे मोदक वगैरे पण करायचे होते, त्यामुळे पण थोडं स्वयंपाकाला उशीर होऊन जातो. आणि दर चतुर्थीला आम्ही मोदक करत असतो आणि प्रत्येकाला सांगेल की गणपतीला मोदकाचा नैवेद्य जो आहे चतुर्थीला तो दाखवत जा. गणपती बाप्पांची नक्कीच कृपा होईल. गणपती अथर्व शीर्ष जे आहे तेही वाचन करत जा.
आणि ज्या काही संध्याकाळच्या सेवा आहे त्या मी अशाच करत असते, कारण की सकाळच्या सेवा होऊन जाते देवपूजेच्या वेळी. पण नंतर आता स्वामीचरित्र आज सकाळचा मला वेळ भेटला नाही थोडं वाचायला, तर म्हटलं आता मी स्वामीचरित्र वगैरे वाचून घेते. आणि असं क कधी कधी काय होतं ना, सेवा करायला एवढा वेळ असतो की सेवा काय काय कराव्या हे होतं, पण कधी कधी वेळ पुरत नाही. तर असो, व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओ पूर्ण बघा.
व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि आजचं रुटीन कसं वाटलं हेही नक्की सांगा.
आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ.